स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळातील क्रांतिकारकांचे आणि हिंदुत्वाचे हुशार नेतृत्व. कवी, लेखक, नाटककार, गीतकार व हिंदू राष्ट्राचे पुरस्कर्ते. देशासाठी घरादावर घरादारावर अक्षरशः तुळशीपत्र ठेवणे म्हणजेच काय याचं उदाहरण म्हणजे सावरकरांचा परिवार. त्या काळी इंग्लंडमध्ये जाऊन बॅरिस्टर ही पदवी मिळवणे आणि तरीही क्रांती सशस्त्र क्रांतिकारकांचे नेतृत्व करणे आणि त्यासाठी काळ्या पाण्याची शिक्षा होऊन सुद्धा देशाचा विचार करणे, अशा या महान क्रांतिकारकासाठी त्या त्याच्याच वाक्यात एक सांगायचं झालं तर तुझं विन जनन ते मरण आणि तुझं साठी मरण हे जनन, अशा या थोर क्रांतिकारकासाठी आम्ही दैवज्ञ शिक्षण समाज पुणे आणि दैवज्ञ कला मंचतर्फे त्यांच्याच गीतातून आदरांजली वाहत आहोत. जय हिंद.
ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा मजसीने.
मी भूमातेच्या चरणतला तुझ होता, मी नित्य पाहिला होता. मज बदलासी अन्य देशी चल जाऊ, सृष्टीची विविधता पाहू.
तै जनले रे विरह शंकित ही झाले, परितुवा वचन तिज दिधले. मार्गज्ञ स्वये मीच दृष्टी वाहीन, त्वरितया परत आणीन.
विश्वसलो या तव वचनी मी, जगदनुभव योगे बनुनी मी, तव अधिक शक्ती उद्धरणी मी.
येईन त्वरे कथुनी सोडिले तिजला,
सागरा प्राण
तळमळला तळमळला सागरा ने मजसीने. सुखपंजरी वा हरिण शिरावा पाशी, ती पसगत झाली तैशी. भूविरह कसा सतत साहुया पुढती, दश दिशा तमोमय होती. गुणसुमने मी वेचियली या भावे, कितीने सुगंधा घ्यावे. जरी उद्धरणी व्ययन तिच्या होसाचा, हा व्यर्थ भार विद्येचा.
ती आम्रवृक्ष वत्सलतारे, नवकुसुमयुता त्या सुलतारे, तो बाल गुलाब हिया तारे.
फुलबाग मला आय पारखा झाला, सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा ने मजसीने.
नक्षत्रे बहुत एक परी प्यारा, मज भरत भूमीचा हारा. प्रासाद इथे भव्य परी मज भारी, आईची झोपडी प्यारी.
तिजवीन नको राज्य मज प्रिय साचा, वनवास तिच्या जरी वणीचा.
फुलविले व्यर्थ हे आतारे, बहुजीवलग गमते चित्तारे. तुझस रत्पते जी सरितारे.
तद्विरहाची शपथ घालितो तुझला,
सागरा प्राण तळमळला,
तळमळला सागरा, सागरा ने मजसीने. या पेळमिशे हससी निर्दया कैसा, का वचन भंगसी ऐसा, त्वत्स्वामित्वा सांप्रत जी मिरवीते, भिऊनिका आंग्लभूमी ते. मन मातेरा अबला म्हणून फसवीसी, मजवी वासना ते देशी.
तरी आंग्ल भूमी भयभीतारे, अबलान माझी मातारे, कथिल हे अगस्तीस आतारे.
जो आचमनी एक क्षणी तुझ प्याला, सागरा प्राण तळमळला, तळमळला सागरा, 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 सागरा.